शेतातील पिकावर कीटकनाशकाची फवारणी करताना विषबाधा झाल्याने उपचार घेत असलेल्या तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. गणेश कात्रे वय अठ्ठावीस असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश कात्रे हे बावीस सप्टेंबर रोजी आपल्या शेतात तुरीच्या पिकावर कीटकनाशकांची फवारणी करत होते. त्या दरम्यान अचानक त्यांना चक्कर येऊन उलट्या होऊ लागल्या. त्यानंतर त्यांना तात्काळ उपचारासाठी दर्यापूर येथून अकोल्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संचालित सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. खरीप हंगामात कीटकनाशक फवारणीचा हंगाम सुरू असून गेल्या काही दिवसात अकोला आणि मूर्तिजापूर तालुक्यातील काही शेतकऱ्यांना फवारणीदरम्यान विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या विषबाधेच्या घटनांमुळे ग्रामीण भागात चिंता व्यक्त केली जात असून फवारणीदरम्यान आवश्यक सुरक्षिततेचे नियम पाळावेत अशी सूचना आरोग्य व कृषी विभागाकडून करण्यात आली आहे.